मित्रांनो नमस्कार. लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं आता या भागामध्ये आप्पांचा बड्डे असतो, म्हणजेच विश्वाच्या बाबाचा बड्डे असतो. आता विश्वाला तर माहिती झालेलं असतं की जानूच माझ्या घरी राहते, माझं पहिलं प्रेम परत आलंय म्हणून विश्वा तर खूप खुश असतो. दुसरीकडे जयंतला मात्र जानूला शोधून काढायचं असतं, ती विश्वाकडेच आहे का दुसरीकडे. त्यालाही खात्री असते की माझी जानू जिवंतच आहे. आता त्यावेळी इकडं आप्पांचा बड्डे असतो म्हणून विश्वाच्या आईनं जयंतला पण इन्व्हिटेशन दिलेलं असतं की प्लीज मी आप्पाचा बड्डे आहे म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हीही बड्डेला या. त्यावेळी जयंती हो म्हणतो. दुसरीकडे भावना आणि सिद्धूच्या प्रेमाची गाडी मस्तपैकी चालू असते. भावनाने सिद्धूला माफही केलं आणि सिद्धूनं परत एकदा भावनाचं प्रेम रिटर्न मिळवलं म्हणून ते दोघेजणं खूप खुश असतात. सिद्धूला ऑफिसला जायचं असतं, त्याच्यामुळे आता सिद्धूला तर भावनाची प्रत्येक दिवशी एक एक मिठी लागती, त्याच्यामुळे त्याचा दिवस पूर्णच होत नाही. त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो, काय गं भावना, तू मला मिठी जर नाही मारली तर माझा दिवस कसा पूर्ण होईल. भावना तर चक्क हसायला लागते, तर सिद्धू डायरेक्टली तिला मिठी मारतो. भावना पण विचार करू लागते, काय लहान मुलासारखे ॲक्टिंग करताय सिद्धिराज तुम्ही, असं काय बरं का तुमच्यावाले. भावना ही लाजत असते आणि हसत असते, तिलाही एका मिनिटासाठी छान वाटत असतं. तर दुसरीकडे आता विश्वा जानूला समजून सांगत असतो की हे बघ जानू, मी तुला जे सांगतो ना ते आता तू लक्ष देऊन ऐक, कारण की तो जयंत मात्र इथे येणारच झाला, कारण की आईने त्याला स्वतः इथं आप्पाच्या म्हणजेच बाबांच्या बड्डेसाठी बोलवलं आहे, त्याच्यामुळे तू अजिबात घराच्या बाहेर निघायचंच नाही. पण त्यावेळी आता जानू म्हणू लागते, अरे विश्वा मला कळतच नाही, मला ना त्या जयंतसमोर येण्याची ना मला आता भीती वाटते. मी जर त्याच्यासमोर आले तर तो मला त्याच्या घरी परत एकदा घेऊन जाईल आणि परत एकदा मी त्या जेलमध्ये जाऊन अडकेल. मला ते नको हे विश्वा, खरंच ना मला माझं ना मोकळं जग बघायचं आहे, मला त्याच्या पिंजऱ्यात जाऊन मला राहायचं नाही. जानू मात्र काळजीने त्या विश्वाला सांगू लागते. तर विश्वाही मात्र जानूला सांगू लागतो की जानू तू माझी एकच गोष्ट ऐक, काही जरी झालं ना तू रूमच्या बाहेर अजिबात यायचं नाही. आता जयंत इकडे येण्यासाठीच निघालेला असतो, त्याला तर खूप गडबड असते की जेणेकरून मला बड्डेच्या निमित्ताने माझ्या जानूला मला शोधता येईल. तर त्यावेळी आता विश्वा जानूची समजूत काढत असतो, तिला सांगत असतो. जानू तर रडूच लागते, तिला कळत नसतं देवा माझ्या नशिबात तू हे सगळं काय लिहून ठेवलंय, मला कुठे जाता येत नाही, मला कोणाला काही बोलता येत नाही, मी काय करू, मला काय कळतच नाही. तर त्यावेळी मग लगेचच जयंत मात्र तिथे येतो. विश्वा आणि जानूचं बोलणं चालूच असतं. आता विश्वा आणि जानूचं बोलणं चालू असतं तर जयंत आल्याच्या नंतर जानूला तर खूप मोठा धक्का बसतो. जयंत आल्या आल्या म्हणतो, एक्सक्यूज मी, मी आत येऊ का? तर विश्वाला काहीच कळत नसतं आता मी नेमकं काय करू आणि काय नाही. तर त्यावेळी जयंत मात्र आश्चर्याने बघू लागतो. पण खरं तर ना जानू मात्र लगेचच तिथनं निघून जाईल. आता इथं दाखवलंय तसं विश्वा काय जानू आणि जयंत समोरासमोर येऊ शकत नाही, कारण की अजून मालिका खूप लांब जायची आहे. तर त्यावेळी लगेच जानू मात्र तिथून जाईन, नाहीतर मग चेहऱ्यावर पदर वगैरे काहीतरी घेईन. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.